कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
जय महाराष्ट्र. मी भुसावळ विधानसभा क्षेत्रप्रमुख या नात्याने एक विशेष सांगतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून ज्या समाधान महाजनांना जे राजकारणिक वलय मिळालं, त्यांनी जो हा विषय सोडलेला आहे तो फक्त आर्थिकदृष्ट्या सोडला आहे. पण समाधान महाजनांबद्दल बोलायचं म्हणजे कार्यकर्त्यांना विश्वासात न घेणं, आमच्यासारख्यांना विश्वासात न घेणं आणि वरिष्ठांना आमचे संजयजी सावंत साहेब जे आहे संपर्क प्रमुख, तसेच विजयजी परब साहेब जे आहेत संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख संजयजी गोवेकर साहेब यांना अजून एक माध्यमातून सांगू, अजून दोन तीन कीड या विधानसभेमध्ये आहेत, ती कीडही निघाली पाहिजे, ती कीडही या ठिकाणून निघाली पाहिजे. कारण ती पिल्लावळ दुसऱ्यांचीच होती, ती गेली, ती फार एक एका दृष्टीने आमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
म्हणजे तुमचं मत आहे की अजून कीड अ, शिंदे गटाचे माणसं आपल्या शिवसेनेमध्ये आहे?
आहे आहे आहेत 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 शिंदे गटात जाणारे काही माणसं आहेत, शिंदे गटातलेच नाही आहेत ते, ते वेगळ्या गटातले होते, पण ती कीड आहे आमच्या शिवसेनेमध्ये साहेबांच्या ह्याच्यात. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला जे शिकवलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून उद्धवसाहेब ठाकरे जे एज्युकेटेड मुख्यमंत्री झाले, त्यांच्या माध्यमातून समाधान महाजन सरांनी जे दोन कोटी रुपयाचे कामं केलेत विशेष फंडातून, तेही पैसा त्यांनी लादून घेतला आणि कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता आज ते जे दोन तीन चार पाच कार्यकर्ते घेऊन जात आहेत तर त्याला काही अर्थ नाही आहे. पण माझ्याजवळ आज माझ्याजवळ जे आहे भुसावळ विधानसभा क्षेत्रामध्ये आज तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांची फळी आहे. कालपासून ते मलाही फोन करतायत की दादा काय करायचं, म्हटलं कोणताही विषय करायचा नाही आहे, म्हणून ते तटस्थ आहेत. त्यामुळे समाधान महाजन सरांनी जो प्र पक्षप्रवेश केला आणि रावेर लोकसभेचं त्यांना जे जिल्हाप्रमुखपद भेटलं आहे त्यांना तडीस तोड असं वरिष्ठांनी तरी आता एक विचारात घेऊन तडीस तोड जर नेतृत्व दिलं तर फार योग्य होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, माझा शेवटचा एक प्रश्न असा आहे की आता जिल्हा पदाची ही रिक्त जागा झालेली आहे जळगाव जिल्ह्यासाठी, तर नवीन चेहरा कोणता आहे मग?
नवीन चेहरा जर लेवा पाटील समाजाला जर दिला तर चांगलं होईल. आणि तालुका प्रमुख जे पद आहे तेही थोडं तटस्थ आहे, कारण ते लुप्त असतात, ते फक्त साहेब लोक आले की तेवढं ते असतात. त्यामुळे सा वरिष्ठ लोकांनी जे निर्णय घेतील त्याच्यावर आम्ही मान्यता देऊ.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी. अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाही. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाही. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
आई फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. होर पुढे तू सोड निराशा तुझा.
अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाही. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाही. कुणी.
किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा.
या दोस्तीला भय नाही, जाती धर्माचं भय नाही. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. चार तीन दोन एक, रक्ताचं नातं खरं नाही, दोन दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत काल्पनिती exhibition and carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, पन्नासहून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा सत्याहत्तर एकेचाळीस झिरो चार त्र्याऐंशी तेहतीस. आमचा पत्ता आहे Shakun estate, behind Balaji lodge, Wandola road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.